नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकते. होय, फक्त सात दिवसांची श्री स्वामी समर्थ सेवा आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होऊ शकते. श्रद्धा आणि नियम काय आहे जाणून घेऊया. मित्रांनो, स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी मोठमोठ्या यज्ञांची किंवा मोठ्या खर्चाची गरज नाही. स्वामी फक्त मनापासून केलेली सेवा आणि श्रद्धा पाहतात. तुमचं मन शुद्ध असेल, भक्ती खरी असेल तर सात दिवस पुरेसे आहेत. या सेवेसाठी काही साधे नियम आहेत. एक, सात दिवस व्यसन टाळा. दारू, तंबाखू, राग, नकारात्मक विचार सगळं बाजूला ठेवा. सात दिवस मांसाहार करू नका. तीन, सात दिवस फक्त शांत मनाने, प्रेमाने आणि निष्ठेने स्वामींचा नामजप करा. तर मित्रांनो, ही सेवा कशी करायची? सेवा सुरू करताना गुरुवारी सुरुवात करा. त्या दिवशी स्वामी महाराजांना हात जोडून प्रार्थना करा, स्वामी, मी ही सात दिवसांची सेवा माझ्या मनोकामनेसाठी सुरू करीत आहे, कृपा करून माझं मार्गदर्शन करा. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेला ही सेवा करा. जर शक्य असेल तर स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय रोज वाचा. एकूण एकवीस अध्याय सात दिवसात पूर्ण होतील. वाचनानंतर श्री स्वामी समर्थ या नावाचा अकरा माळा जप करा. प्रत्येक माळेत एकशे आठ वेळा मंत्र जपा. स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर दिवा लावा. प्रसाद द्या आणि स्वामींना नैवेद्य दाखवा. फक्त गोड पदार्थ उदा साखर, खीर, फळे दाखवली तरी चालतात. या सेवेमुळे काय लाभ मिळतो? स्वामींची ही सात दिवसांची सेवा खूप प्रभावी आहे. ज्यांच्या आयुष्यात अडचणी आहेत, आजारपण आहे, नोकरी लागत नाही, लग्न जमत नाही किंवा मनात काही विशिष्ट इच्छा आहे, त्या पूर्ण होतात. स्वामींचा आशीर्वाद म्हणजे अमृतासारखा असतो. आणि जेव्हा भक्त सात दिवस श्रद्धेने सेवा करतो तेव्हा स्वामी स्वतः त्या भक्ताचं जीवन बदलतात. पुढे काय करायचं? सात दिवसांची सेवा पूर्ण झाली की शेवटच्या दिवशी गोड प्रसाद द्या आणि स्वामी समर्थ या नावाचा जयघोष करा.
जर शक्य असेल तर इतरांना ही सेवा सांगून प्रेरित करा, कारण स्वामींची कृपा शेअर केल्याने ती वाढते. आणि लक्षात ठेवा, ही सेवा फक्त एक विधी नाही, ही एक श्रद्धेची परीक्षा आहे, एक आत्मिक शांतीचा प्रवास आहे. म्हणून मित्रांनो, आजच ठरवा, गुरुवारीपासून सात दिवस स्वामींची सेवा सुरू करा. श्रद्धा ठेवा, स्वामीवर विश्वास ठेवा. ते तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील, संकट दूर करतील आणि तुमच्या आयुष्यात प्रकाश पेरतील. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनी कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ, मी सात दिवसांची सेवा सुरू करीत आहे.